हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत करते आहे की आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज घरात मी एकटीच आहे. आतांसुद्धा गावाला गेलेला आहे, कारण गावी एक लग्न आहे. मला जाणं पॉसिबल नाही झालं आहे. तर म्हटलं चला आज घरी एकटीच आहे तर एकटेपणाचा फायदा करून घेतला पाहिजे. तर सकाळी उठल्यावरती मग घरातली बेसिक जी कामं होती ती माझी आवरून झाली आणि जेवणाचा काही फार असा राडा घातला नाही आहे. सानिकाचा एकटीचा डबा होता, सो तिने तो कडून घेऊन गेली. माझं जेवण आहे, पण मी कढी आणि भात एवढंच केले, बाकी काही जास्त नखरे करत बसली नाही जेवणाचे. म्हटलं चला आज सगळ्यात जास्त काम होऊ शकतं, तर त्यासाठी सकाळी मी एक साडी माझी कम्प्लिटली फॉल बिडिंग करून झाली आणि त्याच्यानंतर मग माझं सगळं आवरून झालं घरातलं. आता कपडे वगैरे सगळे वॉश करून झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी इथेही सकाळी म्हणजे आजच सकाळी नऊ साडेनऊला हे तीन ब्लाऊज इथे मी कट करून ठेवलेत, एक एक दोन तीन. आणि इथे त्याचं मापाचं ब्लाऊज आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे, डिझाईन वगैरे काहीच नाही आहे, बट अस्तरचे आहेत. आणि ह्याच्या जोडीचे काल दोन होते ते मी शिवून टाकले कालच. तर चला आजच्या दिवसात हे एवढं तर होणारच, दुपारपर्यंत जेवढं होईल तेवढं बघूयात. आत्ता वाजलेत ॲक्च्युली सव्वा अकरा आणि सव्वा अकरा वाजता मी व्लॉग स्टार्ट करते खरं तर. तर चला आत्ता पहिले हे मी ब्लाऊज शिवून घेते. एकटेपणा आहे पण कंटाळासुद्धा खूप आला आहे, पण म्हटलं झोपण्यात काही पॉईंट नाही, म्हणजे दुपारीसुद्धा जरासं मळब आहे बाहेर, त्याच्यामुळे तो सुद्धा थोडासा असं कंटाळा आल्यासारखं वाटतंय. तर चला आता ब्लाऊज शिवायला स्टार्ट करते, बघूयात किती वेळात किती होत आहेत ते. तर आत्ता वाजलेले आहेत बरोबर पावणे दोन, तुम्ही बघू शकता. आणि माझी इथे जी तिन्ही ब्लाऊज जी सकाळी घेतली होती ती आता पूर्णपणे कंप्लीट झालेली आहेत, तुम्हाला दाखवते. ही जी दोन आहेत ते मी कालच शिवली होती. ही एका कस्टमरची पाच ब्लाऊज आहेत आणि आता हे एक, हे दोन आणि हे एक तीन, अशी टोटली तीन ही शिवून झालेली आहेत. परफेक्ट आणि प्रॉपर फिनिशिंग सकट ही सगळी मस्त अशी रेडी झालेली आहेत. तुम्ही बघू शकता फोर टक्स ब्लाऊज आहे हा बघा. पायपिंग केलेली आहे गोटला आणि मुंढ्यातले जोडसुद्धा बघू शकता एकदम प्रॉपर, कुठेही वरखाली वगैरे असं झालेले नाही आहेत. दोन्ही साईडून दाखवते. किती फास्ट केलं तरी काम असं फिनिशिंगमध्ये असलं पाहिजे, आपल्या पण नजरेला असं बघितल्या क्षणी असं छान मन प्रसन्न वाटलं पाहिजे. तर असं असं आपलं फिनिशिंग असलं पाहिजे ब्लाऊजचं, म्हणजे कस्टमरलासुद्धा छान वाटतं आणि अशानेच आपली कस्टमर वाढत असतात. तर माझंसुद्धा सेम असंच आहे. एका कस्टमरने घेऊन गेलं, त्याच्यानंतर मग ते त्याला आवडलं, मग त्याने दुसरं कस्टमर पाठवलं, असं बरंचसं आहे. त्याच्यामुळे आपले कस्टमरसुद्धा जोडून असतात. हे बघा ह्याचंसुद्धा एकदम परफेक्ट. आणि इथे पायपिंगसुद्धा केलेली आहे. तर अशी ही माझी आजची तीन ब्लाऊजं झालीत, कालची दोन ब्लाऊजं, अशी टोटल एका कस्टमरचे पाच ब्लाऊजं झालेली आहेत. बट ह्याला अजूनसुद्धा हातशिलाई करणं बाकी आहे. ते जसं जसं वेळ मिळेल, म्हणजे आत्ता लगेचही द्यायची नाही आहेत, अजून दोन चार दिवसांनी दिली तरी चालणार आहेत. मग रात्रीचा वगैरे जसा वेळ मिळेल ना तसं मग मी ह्याचं हातशिलाईचं काम पूर्ण करून टाकेन, कारण आत्ता माझ्याकडे हातशिलाईसाठी कोणीही नाही आहे. देते मी एका ठिकाणी, पण ते आत्ता अवेलेबल नाही आहे. म्हटलं ठीक आहे आपणच करूयात. ह्याच्या एवढ्या ब्लाउजांमध्ये एकच जी साडी होती ती मी सकाळी फॉल बिडिंग करून ती पूर्ण झाली, बट हे हातशिलाईचं एवढं बाकी आहे. तर चला आत्ता वाजलेत पावणे दोन, त्याच्यामुळे मग आत्ता थोडंसं जेवण करून घेऊया. भूक तर ॲक्च्युली नाही आहे, पण थोडंसं जेवण करून घ्यायचं, नाहीतर मग संध्याकाळी भूक लागते. अथांगला फोन केलेला, त्याचा एकदम मस्त चालू आहे, तो लग्न एन्जॉय करतो आहे. तर चला आता पहिले जेवून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढचं बघूयात कसं काय रुटीन असेल. थोडासा आराम करते, कारण सकाळपासून काय माहिती नाही, पण मला आज थोडीशी झोप येते, कदाचित लवकर उठले त्याच्यामुळे सुद्धा असेल. तर चलो बाय. तर चला आता मस्तपैकी फ्रेश होऊन आता परत मशीनवरती बसली आहे पुढच्या कामासाठी. सकाळचे तीन झाली आणि आता हे चौथं ब्लाऊज मी हातात घेते. कटिंग वगैरे अजून सगळं बाकी आहे आणि ह्याचं पॅटर्न असणारं, डिझाईन असणारं याला, तर त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजला वेळ जाणार आहे. ह्याचं सगळं आणलेलं आहे, विथ पॅडेड ब्लाऊज आहे. तर हे त्याच्यासाठी अस्तर आणि हे कप सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि कस्टमरने ह्या ब्लाऊजसाठी मला डिझाईन पाठवलेलं आहे, बट ते आरीवर्कचं डिझाईन आहे कस्टमरने जे मला दिलं आहे ते, तर ते आपण आता लेस वर्कमध्ये करायचं आहे. तर त्याच्यासाठीच हे लेस वगैरे मी सगळं आणलेलं आहे. आणि हे त्याच्यावरती जे हे वर्क करण्यासाठी हे मी जे लेस आणलं आहे ना, ते लेसच मला दीडशे रुपयाचं पडलेलं आहे. म्हणजे ब्लाऊजची शिलाई किती जाईल तुम्ही घे बघा. तर कस्टमरला त्याचा काही प्रॉब्लेम नसणार आहे. इथे त्याचा मापाचा ब्लाऊज आहे आणि हा सुद्धा विथ पॅडेडच आहे. तर चला आता पॅडेड ब्लाऊज आहे म्हटल्यावरती ह्याला मग ट्रिपल अस्तर येणार, त्याच्यामुळे मग ह्याला अस्तरसुद्धा जास्तच लागतं. ट्रिपल अस्तर का लावते, काय प्रिन्सेस कट आणि विथ पॅडेड असेल तरच मी ट्रिपल अस्तर लावते. ट्रिपल अस्तर का लावते तर हे मेन फॅब्रिक जे असतं ना तर त्याचं आयुष्य वाढावं म्हणून मग ह्यालासुद्धा एक अस्तरचा सपोर्ट देते. मग त्याच्यावरती कप्स आणि नंतर आतूनसुद्धा त्याला हे अस्तर, म्हणजे टोटली तीन पीस होतात ह्याचे फ्रंट भागाचे, तर त्याच्यामुळे हे असं ट्रिपल अस्तर. तर आत्ता मी हा ब्लाऊज तयार करून घेते, बघूया किती होतं आहे ते, पण होऊन जाईल, आजला होईल कदाचित असं वाटतं. तर पूर्ण झाल्याच्या नंतरच मी हा ब्लाऊजचा पूर्ण जो काही लूक असेल फायनल लूक तो मी तुम्हाला दाखवेन. चला तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि थोड्या वेळासाठी म्हणून मी फॅन बंद केला. दिवसभर फॅन चालू असतो आणि मला इतकं गरम होतं आहे, पूर्ण अवतार झालेला आहे, खूप असं चिकट चिकट वाटते, त्याच्यामुळे आत्ता असं वाटते की आंघोळ करावी. बट ठीक आहे, अथांग आज गेला होता तिकडे राहायला, पण <laughs> आता त्याला माझी आठवण यायला लागले म्हणून ते लोक आता तिकडून निघालेत. मला आता जस्ट फोन आला होता. तर आता आम्हाला जेवणाला लागायला पाहिजे, नाहीतर मी आरामात होते, कारण रात्रीच्या जेवणाला ते जर आले नसते तर आम्ही दोघंच जणं होतो. पण आता मला सगळ्यांचं जेवण करायला लागणार आहे, तर त्याच्यासाठी आता मी इथून उठते. जर ते येणार नसते तर मग ह्याची हात शिलाई वगैरे सगळं आवरून टाकलं असतं, पण आत्ता काही ते पॉसिबल नाही आहे. तर जो हातात घेतला होता मागाशी दाखवला, तर तो ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे, प्रिन्सेस कट विथ पॅडेड. तर हा बघा, तुम्ही बघू शकता खूप छान असा ब्लाऊज झाला आहे. पुढचा गळा राऊंड आहे आणि मागचा हा असा गळा. हा पॅटर्न मला कस्टमरनेच दिलेला होता. बॅक हुक आहेत पण हुक वगैरे अजून लावलेले नाही आहेत आणि इथे सुद्धा वरती हुक असणार आहेत. असा हा छानसा ब्लाऊज आणि त्याचा इथून आणि इथून ही अर्धी जी की आहे ती ही मण्यांची लेस लावायची आहे, ही बघा अशी, पण ती मी आता नंतर लावेन, आत्ता काही मला वेळ नाही आहे. तर चला बाय बाय. आजचा व्लॉग हा एवढाच आहे आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.